शेतकरी बांधवांनो, फुले ऊस पंधरा झिरो बाराच्या बाबतीत बरेचसे शेतकरी आता रोप लागवड केलेली आहे किंवा कांडी लागवड केलेली आहे. तर उगवण क्षमतेच्या बाबतीत बरेच जण म्हणतायत की म्हणजे आमची फार सा म्हणजे अशी समाधानकारक वाढ झाली नाही, बाकीच्या व्हरायटी ज्या आहेत त्या आमच्या फार चांगली वाढ झाली किंवा फुटवे आणखी नाही आहेत. तर ह्या व्हरायटीचं एक म्हणजे वैशिष्ट्य असं आहे की ते इतर व्हरायटीच्या तुलनेत अत्यंत हळू जी आहे ती तिची वाढ आहे, फुटवेसुद्धा अत्यंत हळू जे आहे ते येतात. आता इथं नॅचरल शुगरच्या नर्सरी आंबा नर्सरीमध्ये आम्ही एक मूलभूत बेणं आणलं होतं पाडेगाव संशोधन केंद्रावरून, चारही व्हरायटी आणल्या होत्या. तर इथं कम्पॅरेटिव्ह मी दाखवेन की उगवण कुणाची कशा पद्धतीनं आहे. तर हे जे आहेत इथं आम्ही एक दोन चार एक जवळपास दहा ऊस प्रत्येक जातीचे अशा पद्धतीने घेऊन आम्ही इथं ही भट्टी लावलेली होती. तर आता हे रोपं म्हणजे काही कांडी जी काही डोळे जे काही आम्ही काढून लावले होते तर ते होते सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी. तर आज आहे तारीख तेवीस जानेवारी, एक महिना होऊन गेला आहे. तर हा जो एवढा हा जो काही बेड दिसतोय ना, तर हा न उगवून आलेला किंवा असं थोडंसं हळूहळू उगवण चालू झालेली जी काही दिसायलेली आहे, तर हा बोर्ड आहे बेड आहे फुले ऊस पंधरा झिरो बाराचा. म्हणजे तिथं समोर फक्त पलीकडून जे आहे ते असे ही, बाकीचं जर आपण सगळं जर पाहिलं तर आणखीन छोटे छोटे असे जे आहे ते हे कोंबारे जे आहे ते इथं निघालेले आहेत. हे एवढाले कोंबारे जे आहे ते इथं आपल्याला निदर्शनास येत आहेत. पण त्याच कम्पॅरेटिव्ह जर आपण बघितलं, ही व्हरायटी झाल्याच्यानंतर आपण लगतच जे आहे ते हे जे काही पाहताय आपण, तर हा आहे सी ओ शहाऐंशी झिरो बत्तीस हा ऊस आहे. तर ह्याची जर वाढ पाहिली आणि इकडं दोघांचं कम्पॅरेटिव्ह बघितलं तर बघा इकडं अत्यंत कमी वाढ झालेली आहे, मात्र हा शहाऐंशी झिरो बत्तीस उत्कृष्ट अशी वाढ, सगळे डोळे जे आहेत ते व्यवस्थित उगवून पूर्णपणे निघालेले आहेत. त्याच कम्पॅरेटिव्ह आणखीन जर पाहिलं तर इथं बाजूला हे जर पाहिलं तर ही आहे फुले ऊस तेरा शून्य शून्य सात, ही सुद्धा म्हणजे फुटवे आणि वाढीच्या बाबतीत एकदम उत्कृष्ट व्हेरायटी, एकही ह्याचा डोळा जो आहे तो वाया गेलेला नाही आणि खूप चांगली अशी वाढ जी आहे ते एकच महिन्यामध्ये म अशी झालेली आहे. आणि त्याच्यानंतर ह्या दोनच्या बाजूला आणखीन हा जो काही दिसतोय ही पण इथं चांगली वाढ झालेली आहे. म्हणजे ह्या दोघांच्या कम्पॅरेटिव्ह थोडंसं आणखी थोडंसं छोटं आहे, पण वाढीच्या बाबतीत ही सुद्धा एकदम म्हणजे समाधानकारक आहे. तर ही जी व्हरायटी आपल्याला कडला दिसायलेली आहे तर हा आहे फुले ऊस पंधरा शून्य शून्य सहा. या अशा पद्धतीनं चार व्हरायटी ज्या आहेत त्या आपण इथं लागवड केलेल्या. तर उगवण क्षमता आणि फुटव्याच्या बाबतीत म्हणजे शहाऐंशी झिरो बत्तीस, तेरा डबल झिरो सात आणि पंधरा शून्य शून्य सहा ह्या समान आहेत. त्यातल्या त्यात म्हणजे फास्ट एकदम अति फास्ट वाढणारी जर जात म्हटलं तर तेरा डबल झिरो सात असं जे आहे ते आम्हाला आम्ही प्रक्षेत्र आमच्या त्या कुंड्यामध्ये पण लावलेलं, तिथं पण पाहिलेलं. तर सगळ्यात जास्त उंच वाढ जी काही झाली तर तेरा डबल झिरो सातची आहे. मग त्याच्या बाजू लगेच नंतर जे आहे ते हा पन पंधरा शून्य शून्य सहा अशा पद्धतीने आहे. आणि इकडं हा जो आहे तो पंधरा झिरो बारा. तर ह्याची वाढ जी आहे ती थोडीशी हळूवार आहे. आता वाढीच्या अनुषंगानं आपल्याला खताचं व्यवस्थापन करणं व्यवस्थित गरजेचं आहे. पण किती खताचे डोस आणि हे जरी केलं तर सगळी आता इथं मा वापरलेली माती जी आहे ते सारखीच आहे, सगळी ट्रीटमेंट सारखी आहे, बेणे प्रक्रिया सारखीच केलेली आहे. पण जातीचं वैशिष्ट्यच आहे की वाढताना जे आहे ते इतर जातीच्या तुलनेत जर पाहिलं तर पंधरा झिरो बारा हे हळूच वाढते.